The Daily Update News.
यवतमाळात 'मराठी पत्रकार दिन' उत्साहात साजरा, श्रमिक पत्रकार संघाचा पुढाकार. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आज मराठी पत्रकार दिन यवतमाळ या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्थानिक श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने शहरातील केमिस्ट भवन या ठिकाणी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष श्रीकांत राऊत, सचिव अमोल ढोणे यांच्यासह जिल्ह्यातील सर्व ज्येष्ठ व युवा पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी समाजातील वास्तव मांडणाऱ्या आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ बळकट करणाऱ्या पत्रकारांच्या कार्याचा यावेळी गौरव करण्यात आला. अध्यक्ष श्रीकांत राऊत यांनी पत्रकारितेसमोरील वर्तमान आव्हाने आणि पत्रकारांच्या संघटनात्मक शक्तीवर आपले विचार मांडले. शिवाजी गार्डन जवळील केमिस्ट भवन या ठिकाणी पार पडलेल्या या सोहळ्याला यवतमाळ शहरातील इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे सर्व प्रतिनिधी उपस्थित होते. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
आरसा होय. सामान्य जनतेचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्याचे, अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचे आणि लोकशाही मजबूत करण्याचे महान कार्य पत्रकार करत असतात. आजच्या या युगामध्ये आपण पाहत आलेलो आहे, आमच्याकडे एखादी शासनाची काही स्कीम असेल किंवा काही माहिती असेल तर लगेच आपल्या माध्यमातून आमच्याकडे फोनच्या माध्यमातून आपण माहिती मागत असतो आणि अपेक्षा असते की तात्काळ आपल्याला माहिती मिळाली पाहिजे. बऱ्याचदा आमच्याकडे माहिती तयारसुद्धा नसते, परंतु माहिती मागण्याचा ओघ सुरू राहतो. तर अशा वेळेस कधी कधी चुकीची माहिती किंवा अर्धवट माहिती देखील मिळण्याची शक्यता असते आणि तीच पसरण्याची पण शक्यता असते. त्यामुळे माहिती देत असताना किंवा माहिती घेत असताना आणि इतरत्र पसरवत असताना ती प्रॉपर गेली पाहिजे याची दक्षता सगळ्यांनी घेतली पाहिजे असं मला वाटते. निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल, खूप फोन यायचे आणि माहिती विचारल्या जात होती. नगर परिषदचा निवडणूक जेव्हा पोस्टपोन होत होती तेव्हा आम्हाला ज्या गोष्टी माहिती नव्हत्या त्या गोष्टी विचारण्याचा प्रयत्न बऱ्याचदा होत होता. अशा वेळेस थोडं संयमाने आपण वागलं पाहिजे असं देखील मला वाटतं.
आणि आजच्या कार्यक्रमाच्या ज्या अध्यक्ष आहेत त्या आरतीताई गंधे आपल्याला सगळ्यांना परिचित आहे. यवतमाळच्या एकमेव महिला पत्रकार आणि ज्येष्ठ पत्रकार म्हणून त्या नावाजलेल्या आहेत, त्यांची तशी ओळख आहे. आरतीताईंना तर आम्ही लहानपणापासून बघतच आलो, कारण की तेव्हा न्यूज चॅनल जे होते त्यातलं ETV हे चॅनल होतं आणि ETVवर आरतीताईंच्या बातम्या या गाजलेल्या आहेत. अनेक वृत्तांकन त्यांनी त्या माध्यमातून केलेलं आहे. सोबतच त्यांनी महाराष्ट्र टाइम्सला नागपूर म्हणजे नागपूर आवृत्ती आली तेव्हा तर पहिल्यापासूनच ते आहेत. त्या अगोदर मुंबई महाराष्ट्र टाइम्सच्या त्या प्रतिनिधी होत्या आणि अद्यापही त्या महाराष्ट्र टाइम्ससाठी लिखाण करतात. आपले आजच्या कार्यक्रमाचे जे अतिथी आहे दुसरे, ते आपले कर्तव्य रक्षक कुशल प्रशासक म्हणून ज्यांची ओळख आहे, एक संयमी अधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, परंतु त्यांच्या कार्यात तेवढे ते कठोर देखील आहे, असे तहसीलदार योगेश देशमुख सर. सर मूळचे हे अकोल्याचे आहेत. खरं तर सर आयुर्वेदाचार्य आहेत. सर वकील देखील आहेत. म्हणजे सरांनी BMS केलेलं आहे, सरांनी LLB देखील केलेलं आहे आणि त्यानंतर MPSCची परीक्षा देऊन ते प्रशासकीय सेवेत आले. सरांनी खामगाव आणि दर्यापूर येथे आपली सेवा दिलेली आहे. आपले दुसरे प्रमुख अतिथी आहेत सतीश चौरे सर. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक म्हणून ते सगळ्यांना परिचित आहे, सगळ्यांचा नेहमी संपर्क असतो. त्यापूर्वी ते यवतमाळ शहर पोलीस निरीक्षक देखील होते. सरांचं मूळ गाव हे नागपूर आहे. सरांचं शिक्षण देखील BA LLB झालेलं आहे आणि MPSC through ते प्रशासकीय सेवेत आले. भंडारा, मुंबई आणि इतर जिल्ह्यांमध्ये त्यांनी आपली सेवा दिलेली आहे आणि ते आज यवतमाळमध्ये स्थानिक गुन्हे शाखेची जी धुरा आहे ती यशस्वीपणे राबवत आहे. आपल्यामध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.